बांबवडेत शेतातील पाण्याच्या पाटात आढळली घोणस, मिलनाचा काळ असल्याने सतर्कतेची गरज. दिनांक सव्वीस रोजी बांबवडे तालुका पलूस भोसले मळा येथील शेतकरी पंकज भोसले यांच्या शेतातील पाण्याच्या पाटात सहा फूट लांबीचा घोणस जातीचा अतिविषारी साप आढळून आलेला आहे. भोसले यांच्या शेतात पावट्याच्या शेंगा तोडण्यासाठी आलेल्या मजूर महिलांना या घोणस जातीच्या सापाचा आवाज कानावर पडला. याबाबत शेतकरी मालक पंकज भोसले यांना मजूर महिलांनी माहिती दिली. त्यांनी आवाजाच्या दिशेनं तपास केला असता जवळच असणाऱ्या पाट्याच्या पाण्यात सात फूट लांबीची भली मोठी घोणस दिसली. तत्काळ सर्पमित्राला पाचारण करून ही घोणस निर्जन स्थळी सोडण्यात आली. या घटनेकडं गांभीर्यानं पाहत परिसरातील शेतकरी, शेतमजूर, ऊसतोड कामगार यांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन करण्यात येत आहे. सध्या ऊस तोडणाऱ्या टोळ्या पलूस परिसरात दिसत आहेत. हे मजूर रात्री पहाटे शेतात ऊस तोडणी, फड साफ करण्यासाठी जात आहेत. त्यांनी काळजी घेण्याचं गरज आहे आणि त्यांना असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी मोहसिन सुतार, वन्यजीव प्रेमी. तर आज आजकाल आपल्याला भेडसावणारा प्रश्न घोणस. घोणस हा शब्द ऐकल्यानंतर आपला सर्वत्र भागामध्ये भीतीचं वातावरण असं आहे की घोणसीचं प्रमाण वाढलं. म्हणजे बरेच जण म्हणतात की आजकाल घोणस भरपूर प्रमाणामध्ये आढळायला लागले, घोणसीचं प्रमाण वाढलंय, घोणस जास्त पिल्लांना जन्म देते, त्याच्यामुळे त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. तर मी त्याच्यावरती थोडीशी माहिती then देऊ इच्छितो. आता प्रसारमाध्यमामध्ये असं होतं की बरेच हेडलाईन्स अशा येतात आपल्याला की घोणसीचं प्रमाण वाढलं. तर ॲक्च्युअलमध्ये घोणसचं प्रमाण वाढत नाहीये. तुमचं त्यांचा जो राहण्याचा टेरिटरी एरिया असतो, त्यांचा जो एरिया आहे, जसं आपली ऊस शेती आहे, ह्या दिवसामध्ये ऊसाच्या शेतीची तोड चालू असते आणि ह्यांचा मेटिंगचा हंगाम बी असतो. तर ह्या हंगामामध्ये घोणसीची जे एरिया असतो तो आपण ऊस शेती तोडल्यानंतर ज्यावेळी त्यांचा एरिया डिस्टर्ब होतो ते बाहेर पडायला चालू होतात. म्हणजे त्यांचा जो राहण्याचा एरिया आहे, त्यांचं घर तोडल्यानंतर ते जाणार कुठे आहे, तर ते घरामधनं ज्यावेळी बाहेर येतात त्यावेळी बाहेर आल्यानंतर तुम्हाला दिसतात, तर तुम्ही म्हणू शकत नाही की त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. मग घोणस म्हणले की आपल्या भागामध्ये भीतीचंच वातावरण आहे, कारण का आपण आजकाल बघतोय की स्नेक बाईटच्या ज्या केसेस आहेत, म्हणजे घोणस चावल्यानंतर जे पार्ट डॅमेज वगैरे होणार, ते रक्तगटावरती परिणाम करणारं विष आहे. तर याच्यामध्ये हिमोटॉक्सिक प्रकारचं विष आढळलं जातं आणि रक्तगटावरती परिणाम करणार असल्यामुळं ह्याच्यामध्ये मेडिकल क्षेत्राच्या संलग्न जर बघायला गेलं तर ह्याला करकचून आवळपट्टी वगैरे बांधणं हे टाळावं. ह्याच्या क्रब बँडेज बांधायच्या पद्धती आहेत, तसंच त्या बरेच वेळा आपल्याकडं जे सरकारी दवाखान्यामध्ये, आपल्या गावातल्या सरकारी दवाखान्यामध्ये तुम्ही गेला तर ते ते प्रोसेस करतात स्नेक बाईटची आणि तालुक्याच्या ठिकाणी एस व्ही उपलब्ध असते आपल्याला आणि तिथं मग आपल्यावरती औषध उपचार होतात. आणि फार मोठी गैरसमज आहे की घोणस साप हा पाणीही मागवून देऊ शकत नाही. म्हणजे आजकाल लोकांमध्ये बोलण्यामध्ये येणारे एकच वाक्य असं माग ऐक ऐकायला मिळतं मला बरेच ठिकाणी की घोणस, अरे हा साप चावल्यावर पाणी सुद्धा मागून देत. म्हणजे ह्या अफवा आहेत. आपल्या एरियामध्ये तसं जर प्रमाण वाढलं म्हणायला गेलो तर घोणस मॅक्सिमम वीस पिल्लांपासून ते साठ पिल्लांपासून जन्म देऊ शकते किंवा बेचाळीस पिल्लांपासून रेकॉर्ड आहेत, बेचाळीस अठ्ठेचाळीस पिल्लांपासून रेकॉर्ड आहेत घोणस सापांना जन्म दिलेला. तर तशा एक घोणस साप जर मॅक्सिमम एक अराउंड चाळीस पिल्लांना जन्म देऊ शकते तर आपल्याला घोणस आपल्या एरियामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आपल्या म्हणजे पलूस तालुका म्हणजे कृष्णा भाग या भागामध्ये आढळत आहे. तर त्या काळापासून आजपासूनचे जर रेकॉर्ड काढले तर सर्रास एका माणसा पाठीमागं चार घोणस सर्प एवढी संख्या झाली पाहिजे होती. म्हणजे असं नाही त्याच्यावरती निसर्गाचा अंकुश असतो. ज्या ठिकाणी नागांची नागाचं वास्तव्य असतं, आपल्या इकडं बरेच वेळा निसर्गामुळं प्रत्येक गोष्टीवरती अंकुश असतो. जसे मोर आहेत, मुंगूस आहे, नाग आहे, नाग घोणसला खातो. म्हणजे बरेच असे कॉल्स अन्न साखळीमध्ये ते सामील होतात.
म्हणजे अन्न साखळीमध्ये सगळ्या.
निसर्ग आपला समतोल स्वतः राखत असतो, ह्याला निसर्गाला छेडायची गरज नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Palus.